कोणीतरी येणार येणार ग, हो कोणीतरी येणार येणार ग. अगं बाई, आलात तुम्ही सगळे? अहो बरे झाले आलात. घराची साफसफाई करते, घर कसे सगळे स्वच्छ दिसायला हवे बघा. सण आहे माझ्या घरी आज, सण आहे सण. अहो माझा कुंकू, अहो म्हणजे माझा नवरा हो. अहो दोन वर्षांनी घरी येणार आहेत ते आज, दोन वर्षांनी. मी पण काय वेडी आहे, तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं बघा. अहो आता तुम्ही विचाराल दोन वर्षांनी का, तर ऐका बरं, माझा नवरा, अहो माझा नवरा भारतीय सैन्य दलात आहे, भारतीय सैन्य दलात. आणि ऐकलात का, मला त्याचा अभिमान आहे, अभिमान. अगं बाई, अहो पण सैनिकांच्या बायकांच्या आयुष्याबद्दल काय सांगू हो तुम्हाला मी. अहो आमचा दिवस अगदी अगदी काळजीने सुरू होतो हो, आणि अगदी काळजीनेच संपतो. आता काय करणार, ज्या जोडीदारासोबत सात फेरे घेऊन साता जन्माची सहजीवनाची आम्ही स्वप्न बघतो ना, तो जोडीदार आम्हाला दोन दोन वर्ष दिसतही नाही हो. आणि आज आणि आज ते येणार आहेत आणि मला खूप आनंद झालाय. मग मग तुम्हीच सांगा, आज हा दिवस हा दिवस सणापेक्षा काही छोटा आहे का? मला आवरलं पाहिजे, मला आवरलं पाहिजे, कारण कारण मीच नाही, माझ्यासारख्या अनेक स्त्रिया आहेत ज्यांचे पती सैनिक सैन्य दलात आहेत आणि त्यांच्यासाठी दिवाळी म्हणू नका, पाडवा, गुढीपाडवा हे सगळे सण आम्ही खऱ्या अर्थाने कधी साजरे करतो माहितीये? जेव्हा जेव्हा आमचे नवरे सीमेवरून लढून, ऐकलत का, सीमेवरून लढून सुखरूप घरी येतात आणि तोच दिवस आमच्यासाठी अगदी सणाचा दिवस असतो. आणि आणि आज ते येणार आहेत आणि अहो मला खूप आनंद झालाय. त्यामुळे मी माझं घर अगदी सुंदर स्वच्छ स्वच्छ करून ठेवते. आले ना ते की मस्त त्यांना असं वाटलं की आज आपल्या घरात सण आहे अगदी. आणि आणि मला काय समजतच नाहीये मी काय करू. आणि ते येण्याची वेळ पण आलेली आहे आणि आता आता येतीलच बरं का ते. अहो तुम्हाला एक विचारू का, मी मी छान दिसते ना? हे हे मला आज खूप दिवसांनी बघतील, दोन वर्षांनी. मी मी छान दिसते ना? ओ सांगा ना, मी छान दिसते ना? Thank you. अरे ही येण्याची वेळ झाली, मी तुमच्याशी काय बोलत बसले. आवरते सगळं घर आवरते, येतीलच आता. अगं बाई, अगं बाई, बेल वाजली. अगं बाई, आलं की काय? अगं अगं मी काय करू, काय काय करू? हा दरवाजा दरवाजा उघडू, हा दरवाजा उघडते, दरवाजा, हा हा हा.
पुढे.
चारुता आलोय, चारुता मी आलोय. ए चारुता, अगं मी आलोय. ए चारुता,
अहो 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 तुम्ही खरंच आलाय?
आलो.
अहो अहो हे आलेत, हे आलेत. अहो या ना, या.
आत येऊ का?
हा, हा, आत, आत, थांब, थांबा थांबा थांबा, आत थांबा थांबा थांबा.
हळू हळू हळू. काय झालंय, काय झालंय?
अहो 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 थांबा ना, थांबा, मी मी आलेच. हा मी आलेच.
अगं ए चारुता,
अहो थांबा ना, येऊ नका बरं का, थांबा.
आता किती वेळ?
अहो हॅलो,
हे तू कधी विसरणार नाहीस.
या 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 हा या, आले, हे आले, हे आले, आले.
आता येऊ का? थांब. काय आलोय मी नक्की? विश्वास नाही का बसत आहे?
अहो अहो काय सांगू तुम्हाला, दोन वर्ष वाट बघते मी यांची. जसं लग्न झालं ना तसं गेले तो. दोन दोन वर्षांनी आज बघितलं. हो एक एक दिवस कशी वाट बघत होते मी, आणि आणि आज तुम्ही आलात. किती आस लागली होती जीवाला, ह्यांना कधी बघेन कधी बघेन, आज आले. अहो अहो म्हटलं डोळे भरून तुम्हाला बघून घ्यावं, बाकी काहीच नाही हो.
अगं ए चारुता, अगं रडतेस कशाला ग? कशाला रडतेस? मी आलोय नक्की. आ आता हे बघ, मस्त दोन तीन महिने सुट्टी करून आलो आहे. आणि बरं का, आता दोन तीन महिने तुला सोडून कुठेही जाणार नाही.
हा
मग तर झालं.
काय म्हणताय? आणि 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 मी तुम्हाला कुठे जाऊ देणार पण नाही.
हो ग बाई, हो हो हो.
जाऊ नका हा.
नाही नाही जाणार.
मी मी नक्की नक्की सुट्टी काढून आलाय, सुट्टी काढून आलेत.
होय होय, नक्की नक्की. हा बसतो बसतो.
सुट तुम्ही बसा बरं, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
होय.
तुम्ही हातपाय धुता का? आज ना, आज मी तुमच्या आवडीचा सगळा गोड स्वयंपाक केलाय बघा, सगळा.
हा काय म्हणतेस?
आणि तुम्ही गरम गरम जेवून घ्या बरं, आणि अजिबात अजिबात जायचं नाव काढायचं नाही.
हो हो.
आणि मी आलेच हा, जाऊ नका, तुम्ही हातपाय धुवून घ्या बरं, मी गरम गरम जेवण वाढते.
नाही ग, नाही नाही. बरं. हो हो हो.
आलेच मी, जाऊ नका हा, बसा बसा बसा.
पण चारुता ऐक ग जरा, दोन तीन वर्ष झालो तुझ्या आजची जेवणाची चव काय मला मिळाली नाही.
हा हा हा
हा, आम्हाला आर्मीमध्ये जेवण चांगलं असतं, पण तुझ्या आजची चव तिकडे नाही बरं का.
हा इश्श, तुमचं आपलं काहीतरी. बरं बरं, विषय बदलू नका, मी आणते गरम जेवण, थंड होईल.
होय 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 होय, सावकाश सावकाश.
आलेच हा, आलेच.
Hello Hello.
Hello. Major Suraj Godwe.
Yes sir.
Major, आपकी छुट्टी रद्द कर दी गई है. आपको अभी तुरंत बॉर्डर पे जाना होगा.
Yes sir.
आतंकवादियों ने हमारे देश पर हमला किया है. It's my order, Major.
Yes sir, I will come back sir. Yes sir.
अहो अहो बसा ना, अहो बसा, जेवून घ्या, या ना, जेवण थंड होईल. बघा मी तुमच्या आवडीचं गोड गोड जेवण केलंय. अहो काय करताय, जेवण घ्या ना, बसा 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 जेवायला.
चारुता, मला आत्ताच्या आत्ता परत जावं लागतंय.
हा अहो काय चेष्टा करताय, बसा ना जेवायला, जेवण थंड होतंय. अहो चला ना बसा.
चारुता समजून घे, बॉर्डरवरून फोन आलाय आर्मी ऑफिस मधून.
बघा हे अशी चेष्टा करतायत माझी, नका ना फसवू. अहो जेवून घ्या ना, उगाच मला छळताय ना, उगाच माझी मस्करी करताय. चला जेवून घ्या बरं, जेवण थंड होतंय. हा
चारुता सांभाळ स्वतःला, आत्ताच्या आत्ता फोन आलाय.
अहो अहो नका ना मस्करी करू अशी. मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. आणि आणि तुम्ही मस्करी काय माझी मस्करी करताय. यांना नेहमी मला असं सतवायचं असतं. तुम्ही खरं सांगा, तुम्ही मस्करी करताय ना?
चारुता सांभाळ स्वतःला,
नाही, तुम्ही खोटं सांगताय, मला विश्वासच नाहीये.
अगं मला जावं लागणार आहे.
नाही, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. नाही, तुम्ही आत्ता आलाय, तुम्ही नाही जायचं.
चारुता सांभाळ स्वतःला, आपल्या देशावर दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे, मला आत्ताच्या आत्ता जावं लागणार आहे. आपला देश संकटात आहे चारुता, आपला देश संकटात आहे आणि देशाला संकटात सोडून मी ते नाही राहू शकत.
नाही नाही नाही.
अगं देशाची सेवा हे माझं पहिलं कर्तव्य आहे चारुता, समजून घे ना जरा.
अहो अहो तुम्ही म्हणाला होतात ना, मी मी दोन महिन्याची रजा काढून आलोय आणि तुम्ही आता जायची गोष्ट करताय. तुम्ही नका ना जाऊ, प्लीज तुम्ही नका जाऊ. अहो मी दोन महिने तुम्हाला सगळ्या किती स्वप्न बघून ठेवली आहेत. अहो तुम्ही आत्ताच तर आलाय लग्नानंतर, नका ना जाऊ अहो प्लीज.
चारुता अशी रडू नकोस, तू एका सैनिकाची बायको आहेस. कधी एकदा त्या सीमेवर जातो आहे आणि त्या दहशतवाद्याच्या छातोड्यात गोळ्या टोकतोय असं झालंय मला. मी नाही राहू शकत इथे. देशाची सेवा हे माझं पहिलं कर्तव्य, नंतर हे माझं कुटुंब आहे. चारुता मला जावं लागतं हे सांभाळ स्वतःला, सांभाळ स्वतःला चारुता, सांभाळ सांभाळ. अगं ए बाई.
ऐ जाते हुए लम्हों जरा ठहरो, जरा ठहरो. ऐ जाते हुए लम्हों जरा ठहरो, जरा ठहरो, मैं भी तो चलता हूँ, जरा उनसे मिलता हूँ।
मला जावं लागल.
जो एक बात दिल में है उनसे कहूँ तो चलूं, तो चलूं, तो चलूं, तो चलूं, तो चलूं। ऐ जाते हुए लम्हों जरा ठहरो, जरा ठहरो।
अरे बाप, काय.
उनके चेहरे की ये नरमियाँ, उनकी जुल्फों की ये बदलियाँ, उनकी आंखों के रोशन दिए, उनके होठों की ये सुर्खियाँ। उनके चेहरे की ये नरमियाँ, उनकी जुल्फों की ये बदलियाँ, उनकी आंखों के रोशन दिए, उनके होठों की ये सुर्खियाँ, सब उनके हैं जलवे। मैं चलने से पहले सांसों में, आंखों में, ख्वाबों में, यादों में, और इस दिल में उनको छुपा के रखूं तो चलूं, तो चलूं, तो चलूं, तो चलूं, तो चलूं। ऐ जाते हुए लम्हों जरा ठहरो, जरा ठहरो। मैं कहीं भी रहूं ऐ सनम, मुझको है जिंदगी की कसम, फासले आते जाते रहे, प्यार लेकिन नहीं होगा कम। मैं कहीं भी रहूं ऐ सनम, मुझको है जिंदगी की कसम, फासले आते जाते रहे, प्यार लेकिन नहीं होगा कम। जिन्हें चाहूं, जिन्हें पूजूं, उन्हें देखूं, उन्हें छू लूं, जरा बातें तो कर लूं, जरा बाहों में भर लूं। मैं इस चांद से माथे को चूम लूं, तो चलूं, तो चलूं, तो चलूं, तो चलूं, तो चलूं। ऐ जाते हुए लम्हों जरा ठहरो, जरा ठहरो, मैं भी तो चलता हूँ, जरा उनसे मिलता हूँ। जो एक बात दिल में है उनसे कहूँ, तो चलूं, तो चलूं,
ओके.
तो चलूं, तो चलूं, तो चलूं।
हॅलो, आवाज सुरू आहे? सुरू आहे ना?
शब्द नाहीत या ऍक्टसाठी. हृदय पिळवटून टाकणारा, हृदय हेलावून टाकणारा असा हा डान्सचा परफॉर्मन्स होता.
नमस्कार मंडळी, हे स्किट सादर करण्यामागे एक छोटासा उद्देश आहे. आज आपण सुरक्षित का आहोत? कारण आपल्या देशाचे जवान, जसं देशाच्या जवान म्हणा त्याच्या आईवडिलांना महत्त्व दिलं जातं, महत्त्व दिलंच पाहिजे, कारण आपला मुलगा ते देशाच्या सेवेसाठी स्वाधीन करतात. पण तितकंच महत्त्व त्या जवानाच्या पत्नीला पण दिलं पाहिजे, त्या माऊलीला पण दिलं पाहिजे, कारण तिच्या जवळची व्यक्ती ती देशाच्या सेवेसाठी स्वाधीन करते. त्यामुळे त्या माऊलीचं पण तेवढंच कौतुक झालं पाहिजे. आणि एक तुम्हाला सांगतो, अजून एक महत्वाची गोष्ट, आपल्या देशाचे जवान, आपली इंडियन आर्मी एवढी सक्षम का, एवढी शूर का आहे, त्याचं छोटंसं उदाहरण सांगतो. हा कॉस्ट्यूम, हा कॉस्ट्यूम, कारण हा कॉस्ट्यूम ना, हा ड्रेस दीपक लाड यांनी मला दिला. हे कोंडियातले रिटायर्ड ऑफिसर आहेत, त्यांनी मला हा कॉस्ट्यूम दिला. पण हा ड्रेस घातल्यानंतर जी काय अंगात ताकद येते, जी काय ऊर्जा येते, जी काय शक्ती येते, ते श-, हा ड्रेस घातल्यानंतरच कळतं. आणि ते मी माझं नशीब समजतो की ह्या स्किटमधनं मला ते घालायला मिळालं. आणि मी या दीपक लाड यांचं पण मी भरपूर आभार मानतो की त्यांनी एका जवानाचा ड्रेस तो हा मला घालायला दिला. बस एवढं सांगायचो. जय हिंद, जय महाराष्ट्र,
भारत माता की, भारत माता की,
जय भारत माता की, भारत
जय
भारत माता की.
माता की.
जय.